शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास ज्यादा परतावा देण्याचे आमिष दाखवून वेगवेगळ्या गुंतवणूक कंपन्यांच्या नावाने ऑनलाईन गंडा घालण्याचा सायबर क्राईम वाढले असताना आता बिटकॉईनमध्ये ट्रेडिंग करण्याच्या नावाखाली गंडा घालण्यास सुरुवात झाली आहे. पुण्यात महिला डॉक्टरला पंधरा लाख तेरा हजार रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत एका चौतीस वर्षाच्या महिला डॉक्टरने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या खाजगी डॉक्टर असून त्यांनी एका टेलिग्राम युझरने लिंक पाठवून एका वेबसाईटवर बिटकॉईनचे ट्रेडिंग खाते रजिस्टर करून आम्ही सांगितल्याप्रमाणे ट्रेडिंग केल्यास डायरेक्ट प्रॉफिट मिळेल असे आमिष दाखविले. त्याने सांगितल्याप्रमाणे त्यांनी वेळोवेळी दहा लाख शहात्तर हजार चारशे रुपये ट्रान्सफर केले. त्यानंतर त्यांना टेलिग्राम युजरने ॲमेझॉन मॉल टास्क या ग्रुपमध्ये ॲड केले. व्हर्च्युअल ग्रोसरी खरेदी करण्याचे टास्क असतील व त्याचे कमिशन मिळेल असे सांगितले. त्यांनी पहिला टास्क पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यावर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आल्याचे दिसले. त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी सुरुवातीला छोट्या रकमा ट्रान्सफर केल्या. त्यावर कमिशन मिळाल्याने त्यांनी आणखी रकमा ट्रान्सफर केल्या. अशा प्रकारे त्यांनी चार लाख छत्तीस हजार सहाशे बहात्तर रुपये ट्रान्सफर केले होते. त्यांच्या ट्रान्सफर केलेल्या रकमेवर एक लाख तेरा हजार सातशे अठ्याहत्तर रुपयांचा प्रॉफिट दिसत होता. त्यानंतर त्यांनी पैसे विड्रॉलकरिता रिक्वेस्ट पाठवली असता त्यांचे खाते फ्रीज झाले असल्याचे नोटिफिकेशन आले. त्याबाबत त्यांनी टेलिग्राम युजरला विचारल्यावर त्याने तुमचे राहिलेले टास्क पूर्ण करावे लागतील, त्याकरिता तुम्हाला नव्वद हजार रुपये भरावे लागतील असे सांगितले. तेव्हा त्यांना आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे लक्षात आले. हडपसर पोलीस अधिक तपास करत आहेत.